नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवरती. तर DMER Dhule किंवा नॉर्मली शासकीय वैद्यकीय महाविद्यालय या अंतर्गत या ठिकाणी एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. खूप साऱ्या विद्यार्थ्यांना कल्पना नसेल, तर आज त्या जाहिरातीची परिपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुमच्यासाठी एक सूचना आहे की जर तुम्ही प्रिपरेशन गट क आणि डसाठी करत असाल तर तुम्ही हा व्हिडिओ स्किप करा, वेळ वाया न घालवता, कारण का हा व्हिडिओ तुमच्यासाठी नाही आहे किंवा ही जाहिरात तुमच्यासाठी नाही आहे. तर पहा, ही जाहिरात फक्त ब, अ आणि ब प्राध्यापकांसाठी आहे. तर ज्यांचं ज्यांचं प्राध्यापक झालेलं आहे त्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तरी चालेल. तर पाहून घ्या, या ठिकाणी जाहिरातीचा नमुना आहे आणि अर्ज वगैरे आजपासून सुरू झालेले आहेत. शेवटचा दिनांक 21 तारीख आहे, शेवटचा अर्ज करण्याचा कालावधी. त्यानंतर मुलाखत बेसिस, त्यानंतर तुमचं एक्सपिरियन्स बेसिस तुमची या ठिकाणी निवड घेतली जाणार आहे किंवा होणार आहे. तर राहिला प्रश्न कोणकोणत्या संवर्गातील आहेत, तर तुम्ही जर असाल असिस्टंट प्रोफेसर अँटोनॉमीच्या किंवा शरीररचनाशास्त्रज्ञाच्या जर असाल, त्याच्या ठिकाणी एज्युकेशनल क्वालिफिकेशन दिलेलं आहे MS वगैरे, MS किंवा MBBS असणं आवश्यक आहे. त्यासोबत MSc त्याच विषयामधलं असणं आवश्यक आहे. PhD वगैरे असेल तरी प्राधान्य दिलं जाईल. आणि त्यानंतर सगळ्या पोस्टसाठी कॉमन म्हणजे काय, तर तुमच्यासाठी 1 year as a senior resident in the हे अशा टाईपचं एक्सपिरियन्स त्यांनी दिलेला आहे. तर एक्सपिरियन्स वाचून घ्या, स्किप करण्याचं कारण खूप मोठा व्हिडिओ होईल. फक्त संवर्ग सांगतो, जागा सांगतो आणि त्याच्या रिलेटेड क्वालिफिकेशन पुढं आहे. जर इंटरेस्टेड असाल तर काय करा, टेलिग्रामवर आपल्या PDF available आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही PDF download करून घ्या. म्हणजे काय, तुमचे सगळे डाऊट त्या ठिकाणी क्लिअर होतील. तर नेमकं तुमच्या संवर्गासाठी आहे का, शरीरक्रियाशास्त्र याच्यासाठी आहे, त्यानंतर जीवरसायनशास्त्र किंवा बायोकेमिस्ट्री असं म्हणू शकतो, बायोकेमिस्ट्री, त्यानंतर सूक्ष्मजीवशास्त्र मायक्रोबायोलॉजीचं आहे, त्यानंतर औषधशास्त्रचं आहे, न्यायवैद्यकशास्त्रचं आहे किंवा फॉरेन्सिक मेडिसिनसुद्धा आहे त्या टाईपचं. त्यासोबत पुढे त्वचा व गुप्तरोध शास्त्र याचंसुद्धा आहे. त्यानंतर पहा, बधिरीकरण शास्त्रज्ञ किंवा शास्त्र, त्यासोबत क्षय किरणशास्त्र रेडिओलॉजी याच्यामध्ये, त्यानंतर ते जे आहे नाक कान व घशाशास्त्र वगैरे, तसेच नेत्रचिकित्सालयशास्त्र ते सुद्धा आहे, कम्युनिटी मेडिसिन, अशा टाईपची जवळपास 43 संवर्गाची या ठिकाणी पदे भरण्यात येत आहेत. तर व्यवस्थित पाहून घ्या, तुमचं या ठिकाणी क्वालिफिकेशन असेल आवश्यक करा अप्लाय. बाकी सगळी माहिती याच्यामध्ये त्यांनी दिलेली आहे. जवळपास तुम्हाला या ठिकाणी प्रत्येक महिन्याला 1,10,000 अशा टाईपचं 12 महिन्याकरिता वेतन दिलं जाणार आहे. कंत्राटी स्वरूपाची ही भरती असणार आहे, त्यामुळे अवश्य अप्लाय करा. जर तुम्ही नसाल, तुमचे कोणी वडीलधारे असतील तर त्यांच्यासोबत नक्की व्हिडिओ शेअर करा त्या त्या पोस्टच्या, जेणेकरून त्यांना याचा परिपूर्ण फायदा होईल. आणि काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा. आणि अशा टाईपचं तुम्हाला या ठिकाणी फॉर्म मिळणार आहे, अशा टाईप्स.